एक मिनिट भाऊ, भाऊ डॉक्टर काका, डॉक्टर टाका अर्जंट अर्जंट त्यांचं क्लेम त्यांच्यावर ठेवतो ना आता मी. आता आला आला का बाई? नाही, एकच मिनिट, एकच
स्थिर राहील, स्थिर असं. स्थिर मान राहील, स्थिर.
नाही नाही
अद्या अहो आप्पा, महेंद्रलाही बोलून घ्या तो. मामा.
छत्रपती शिवाजी महाराज की. गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो. जय भवानी.
एक मिनिट सर, का सर बाईट घ्यायचं, बाईट घ्यायचं. बूम दे, बूम धर्मेंद्र सर, बूम रे.
घ्या लवकर घ्या.
सर घेऊ का? भाऊ, काय सांगणार या ठिकाणी? हा, ठीक आहे.
अरे घे ना बाबा, घे ना. विष्णुभाऊ हे पूर्वीपासून शिवसेनेमध्ये.
रूपाने काम केलेलं आहे. काम करायचं, प्रामाणिकपणाने काम करायचं, जी काही साथ असेल, ज्या पक्षासोबत असेल त्या प्रामाणिकपणाने मी काम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे आणि यापुढे करत राहणार आहे. परंतु आपण पाहिलं असेल की मी या आमच्या या आता ज्या शिवसेनेचा राजीनामा दिला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाही मी आभार मानेल की त्यांनी मला शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी जी जबाबदारी दिली होती, मी ती जे जळगाव शहरामध्ये काही दिवस मी प्रचार केलेला आहे, काही मी रावेरला सुद्धा गेलो, काही मुक्ताईनगरला गेलो, मी इथं यावं, मी तिथं परवा जाऊन तिथं मिटिंगा घेतल्या आणि याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत होतो. परंतु आज सकाळी या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांनी मला छेडताना असं सांगितलं की तुम्ही काम करत नाही तर कोणत्या याच्या मला पक्षाने त्या पक्षाने खूप काही दिलेलं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मला असं लक्षात पत्र, परंतु प्रामाणिकपणाने काम करण्याचा माझा प्रयत्न आहे, मी आपण पाहिलेलं आहे की सर्व ठिकाणी रॅल्यांमध्ये सुद्धा हजर राहिलो. काल तुम्हाला सांगायला आता मी तुमच्या समोर सांगतो, माझ्या मोठ्या सख्या भावाचं बायपास आहे झालं काल, आणि तिथं सर्व परिवार, डॉक्टर काका, डॉक्टर एजी बंगाळेपासून माझा परिवार तिथं पुण्याला होता आणि मी इथं ही शेवटची रॅली आहे म्हणून मी जळगावला थांबलो शिवसेनेच्या रॅलीसाठी. म्हणून हे फळ मला ते संजय सावंत साहेबांनी दिलं का की तू काम करत नाही.
त्रास होता का काही स्थानिक पद?
स्थानिक पदाधिकारी मला त्रास देऊ शकत नाही,
संजय राऊत यांच्याशी काही चर्चा झाली का?
परंतु भाऊ आणि आपलं सर्वच ते कसं आहे, खोटं बोलायचं आता नेटून बोलायचं आहे त्यांनी. मी सकाळी जर 10-11 वाजेपासून सांगून आलो आहे, आता गुलाब भाऊ इथं आलेले आहेत किंवा आणि तुम्ही स्वतः मीडिया, तुम्ही किती वेळपासून येऊन थांबलेले आहेत आणि तुमच्या समोर ते पत्र आता आलेलं आहे, म्हणजे असं म्हणावं लागेल मला, म्हणजे माझा दोष नाही आहे मग मी जर प्रवेश केला आहे तर असं म्हणावं लागेल.
हो, ज्यावेळेस शिवसेना एक संघ, त्यावेळेचे संपर्क प्रमुख त्यांनी संजय सावंतांवर खापर फोडलं होतं. शिवसेना शिंदे गट फुटून वेगळा झाला, त्यानंतरही संजय सावंतांनी.
आक्रोश मोर्चा असेल विविध ठिकाणी, म्हणजे राऊत आदित्य ठाकरे साहेब आले असतील.